पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे. आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेत मोठा लक्ष आहे आता. त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे, तसं न होता या शहरातनं मागणी होते, उमेदवारांची मागणी होते, कार्यकर्त्यांची मागणी होते, पालकमंत्री दुजोरा देत आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगणार की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा, अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहोत.
नाही, पण असं एक जनरली भाजपचं कायम इथं खराब इतक्या वर्षापासून भाजपचा उमेदवार आहे. कुठला चेहरा तुमच्याकडे कोण आहे की हा उमेदवार आमचा असू शकतो, कुठला चेहरा आहे का तुमच्या?
पक्षातील सर्व आमचे जिल्हाप्रमुख, आमदार, ज्येष्ठ जे आमचे लोक प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील. बघा, पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं. इथून आढावा जातो, अहवाल जातो, त्यानुसार कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं. मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपबरोबर मिटिंग करतील, महायुती चर्चा होईल, त्या त्यानुसार इथे उमेदवार दिला जाईल.
पण आपण आग्रही का सर जळगाव लोकसभेच्या जागेवर?
हो, अगदी जोरात आग्रह आहे आम्ही, आम्हाला मिळालंच पाहिजे हा मतदारसंघ आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल. ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत, चिमणाबा आहेत, जिल्हा प्रमुख इकडचे इच्छुक आहेत, स्वतः जिल्ह्युक आहेत, इच्छुक आहेत आपले, महिला आघाडी आहेत, युवा सेनेचे लोक आहेत. जो चांगला चेहरा देता येईल, सर्वानुमते जे ठरेल तो चेहरा आम्ही तिथे नक्कीच आमच्या ज्या मनात आहे ते आम्ही मुख्यमंत्री कानात नक्कीच सांगणार.
स्टँडिंगला खासदार भाजपचे आहेत. आधी याच्यात आता वाद सुरू होऊन गेले, कारण की मध्यंतरी अं, शिंदे गट आणि भाजपा या खासदारकीच्या जागेवरून आमने सामने आले होते. मात्र आपल्याकडे उमेदवार असा प्रबल्य उमेदवार आहे का, किंवा नाव तरी सांगा ना.
बघा, कुठले वाद सुरू नाहीये. इच्छा प्रकट करणं ही प्रत्येकाची इच्छा असते, पक्षाला वाटलं, पण हे जे वरचे नेते आहेत ते निर्णय घेतात शेवटी, वाद कुठलाच नाहीये. आमची मागणी आहे आम्हाला द्यावं, द्यावं नाही द्यावं वरचे लोक ठरवतील, आघाडी ठरवेल.